शहर मध्य विधानसभा निवडणुकीतील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPIA महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ मोनिका कोठे यांच्यासह माजी नगरसेवक किसन जाधव, नागेश गायकवाड यांच्या प्रचाराचा झंझावात पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक 22 मधील रामवाडी सेटलमेंट, पटवर्धन चाळ, लिमयेवाडी परिसरात देवेंद्र कोठे यांच्या प्रचारासाठी होम टू होम प्रचार अभियान राबवण्यात आले. माजी नगरसेवक किसन जाधव, नागेश गायकवाड, चंद्रकांत गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत हे अभियान झाले. या भागातील नागरिकांसह किसन जाधव यांनी देवेंद्र कोठे यांना निवडून आणण्याचा निर्धार केला. यावेळी आकाश पडवळकर, सूर्यकांत गायकवाड, चेतन गायकवाड, नागेश गायकवाड, शिरीष गायकवाड, रुक्मिणी जाधव, शोभा गायकवाड, सुनीता बिराजदार, भरता आसवदे, दीपक गायकवाड, श्रीनिवास गायकवाड, सुरेश भंडारे, कुमार कांती, नवनाथ साळुंके, बाबुराव संगेपाग, अजित मित्रगोत्री, सत्यम जाधव, जयश्री गायकवाड, सरोजिनी गायकवाड, मीना गायकवाड आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.